गोष्ट सातवी, पत्रावळ. कोकणात खूप घरी पत्रावळीवर जेवण्याची पद्धत होती. श्यामचे वडील सकाळी शेतावर जायचे व दहाच्या सुमारास परत घरी यायचे. येताना फुले, पत्रावळीसाठी पाने, भाजी असे घेऊन यायचे. श्याम व बाकी मुले शाळेतून आल्यावर हिरवीगार पत्रावळ व त्याच पानांचा द्रोण बनवण्यासाठी बसायचे. श्यामला सुरुवातीला पत्रावळ बनवायला येत नव्हती. द्रोण तर अजिबातच जमायचा नाही. या उलट श्यामचे वडील पत्रावळ व द्रोण लावण्यासाठी गावात प्रसिद्ध होते. गावात कोणाकडे मुंज असली किंवा काही कार्यक्रम असला की गावातली मंडळी त्यांच्याकडे जमायची व पत्रावळी लावत बसायची. अशी ही पत्रावळ लावण्याची परंपरा श्यामला शिकणे भाग होते. एके दिवशी श्यामच्या आईने त्याला सांगितले की तू पत्रावळ लावायला शिक, नाहीतर आज तुला जेवायला मिळणार नाही. पण श्याम हट्टी होता. त्याने पत्रावळ काही बनवली नाही आणि आईने सुद्धा त्याला जेवायला दिले नाही. श्यामची मोठी बहीण अक्का माहेरी आली होती. तिने श्यामला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण श्यामने काही ऐकले नाही व रागाने बाहेर ओसरीवर जाऊन बसला. त्याला खूप भूक लागली होती. कोणी समजूत घालायला येते का याची तो वाट बघत होता. शेवटी अक्का पुन्हा त्याच्याजवळ जेवायला बोलवण्यासाठी आली. म्हणाली, छोटीशी पत्रावळ बनव आणि जेवून घे. उद्या मी सासरी गेल्यावर कोण येणार तुला समजवायला? अक्काच्या शब्दांनी श्याम विरघळला. दोन दिवसासाठी माहेरी आलेल्या अक्काशी आपण नीट वागले नाही याचे त्याला वाईट वाटले. अक्काने श्यामच्या हातात एक पान दिले. श्यामने मोठे मोठे टाके टाकून कशी तरी ती पत्रावळ बनवली व आईला जेवण वाढायला सांगितले. आईने जेवण वाढले व श्यामला म्हणाली, आता पोटभर जेव, उगाच हट्ट करतोस. तो शेजारचा छोटासा वासू पण किती छान पत्रावळ लावतो. श्याम रागारागाने जेवत होता. पत्रावळ कशी तरी लावली होती, त्यामुळे तिचा एक टाका निघाला व श्यामच्या घशात अडकला. श्याम घाबरला. शेवटी कसा तरी तो काटा घशातून निघाला. मला पत्रावळ लावता येत नाही तरी मला लावायला सांगतात, असे श्याम रागाने म्हणाला. श्यामची आई त्याला म्हणाली, आमच्या घशात कसे टाके जात नाही? तू निष्काळजीपणे पत्रावळ लावलीस याचे ते फळ आहे. जोपर्यंत तू चांगली पत्रावळ लावायला शिकत नाही तोपर्यंत तुझीच पत्रावळ तुला देण्यात येईल. श्यामने दुसऱ्या दिवसापासून चांगली पत्रावळ लावण्याचा निश्चय केला. अक्का पत्रावळ कशी लावते याचे तो निरीक्षण करू लागला. ज्याला आपल्यापेक्षा एखादी गोष्ट चांगली करता येते त्याच्याकडून ती शिकली पाहिजे. जे जे करीन ते उत्कृष्ट करीन असेच माणसाचे ध्येय असायला हवे. प्रत्येक गोष्टीत नीटनेटकेपणा असला पाहिजे. श्यामच्या आईने श्यामला प्रत्येक गोष्ट मनापासून करायला शिकवली. आपण लावलेली पत्रावळ कोणालाही मांडू शकतात. जर ती नीट नसेल तर त्याचा टाका जेवणाऱ्याच्या घशात जाऊ शकतो. पत्रावळ लावताना मनात म्हटले पाहिजे, कोणीही हिच्यावर जेवले तरी त्यांना नीट जेवता येईल, टाका घशात जाणार नाही, अन्न फटीतून खाली जाणार नाही, असे आईने त्याला सांगितले.
तेव्हापासून श्याम चांगली पत्रावळ लावायला शिकला. इतकेच नाही तर सुंदर द्रोण सुद्धा लावायला शिकला. त्याच्या पत्रावळीचे गुणगान होऊ लागले. आईने त्याला छान शिकल्याबद्दल एक जर्दाळू खायला दिला. श्यामला तो किती गोड लागला. श्यामच्या लक्षात आले, गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे. कर्मातच आनंद आहे.